मंडळी, बदलापूरमध्ये पुन्हा एकदा माणुसकीला काळीमा फासणारी आणि अक्षरशः काळीज पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. शाळेत सुरक्षित असेल, निरागस हसणं जपलं जाईल असा विश्वास ठेवून पालकांनी आपल्या 4 वर्षांच्या चिमुकलीला शाळेच्या ज्या बसमध्ये बसवलं त्याच बसमध्ये तिच्या बालपणावर घाला घालण्यात आला. शाळेच्या बसमध्येच तिच्यावर अत्याचार झाल्याचा संतापजनक प्रकार आता बदलापूरमधून उघडकीस आलाय. ही बस बदलापूर पश्चिमेतील एका नामांकित खासगी शाळेची असल्याचं स्पष्ट झालंय. धक्कादायक बाब म्हणजे जेव्हा पालकांनी न्यायासाठी शाळेची पायरी चढली तेव्हा त्यांना आधार देण्याऐवजी शाळेच्या मुख्याध्यापिकेनं थेट बस चालकाची बाजू घेतली. याआधी बदलापूरमध्ये झालेल्या लैंगिक अत्याचारांच्या प्रकरणांवर पडदा टाकण्याचा प्रयत्न झाला होता. दुर्दैवानं यावेळीही तोच प्रकार घडताना दिसला. अखेर पालकांनी धैर्यानं पोलिसांकडे धाव घेतली आणि तेव्हाच यंत्रणा हलली. नेमकं हे प्रकरण काय, पोलिसांनी काय सांगितलं आणि आरोपी कोण आहे याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, बदलापूर पश्चिमेकडील एका खासगी शाळेत शिकणाऱ्या 4 वर्षाच्या चिमुकलीसोबत अत्याचार झाल्याची एक धक्कादायक घटना घडली आहे. ही चिमुकली नेहमीप्रमाणे सकाळी शाळेत गेली होती. मात्र शाळा सुटल्यानंतर बराच वेळ झाला तरी ती घरी परतली नाही. दुपारी 12:30 स्कूल व्हॅनमधून मुलगी घरी न आल्यामुळं तिच्या आईनं व्हॅन चालकाला फोन करून मुलीबद्दल विचारलं. त्यानंतर सुमारे 1.5 तासानं ही चिमुकली घरी पोहोचली. मात्र ती अत्यंत घाबरलेल्या अवस्थेत होती. माध्यमांमध्ये आलेल्या माहितीनुसार पीडित मुलगी नर्सरीत शिकत होती. स्कूल व्हॅनमधून प्रवास करत असताना वाहन चालकानेच तिच्यासोबत संतापजनक कृत्य केल्याचा आरोप करण्यात आलाय. एवढंच नाही तर या चिमुकलीसोबत मारहाणी करण्यात आल्याचं देखील सांगितलं जात आहे. घरी आल्यानंतर मुलीच्या वागण्यात झालेला बदल लक्षात आल्यानं पालकांनी तिला विश्वासात घेतलं. त्यावेळी या धक्कादायक घटनेचा उलगडा झाला. यानंतर पालक तक्रार घेऊन शाळेत गेले. मात्र मुख्याध्यापिकेनं पीडित कुटुंबाला मदत करण्याऐवजी चक्क बस चालकाची पाठराखण केल्याचा आरोप पालकांनी केला आहे. शाळा प्रशासनानं या गंभीर प्रकरणावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केल्यानं संताप व्यक्त केला जातोय. मुख्याध्यापिकेकडून दाद न मिळाल्यानं पालकांनी थेट बस चालकाला शाळेत बोलावलं आणि ज्यावेळी हा बस चालक मुख्याध्यापिकेच्या केबिनमध्ये आला त्यावेळी ती 4 वर्षाची चिमुकली प्रचंड घाबरली आणि आपल्या पालकांच्या मागे लपली. मुलीची ही भीती पाहून पालकांना तिच्यासोबत चुकीचं घडल्याची खात्री पटली. त्यानंतर वेळ न घालवता पालकांनी थेट पोलीस स्टेशन गाठत तक्रार दाखल केली. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपी वाहन चालकाला अटक केली आहे. दरम्यान या घटनेमुळे राज्य सरकारने दिलेल्या शालेय वाहनांबाबतच्या नियमावलीचा फज्जा उडाल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. नियमानुसार प्रत्येक स्कूल बसमध्ये महिला अटेंडंट असणं बंधनकारक असताना देखील संबंधित व्हॅनमध्ये कोणतीही महिला कर्मचारी नव्हती. शाळेच्या या गंभीर हलगर्जीपणामुळेच आरोपी चालकाला संधी मिळाल्याचं बोललं जात आहे. तसंच आता हे प्रकरण उघडकीस येताच प्रशासन खडबडून जागं झालंय. कल्याण प्रादेशिक परिवहन कार्यालयानं संबंधित स्कूल बसवर कडक कारवाई केली आहे.
तपासादरम्यान या स्कूल बसकडे शालेय वाहतूक करण्यासाठी कोणतीही वैध परवानगी नसल्याचा धक्कादायक प्रकार देखील समोर आलाय. याची दखल घेत RTOने संबंधित स्कूल बसचा परवाना तात्काळ रद्द करत संबंधित मालकावर 24,000 रुपयांचा दंड ठोठावलाय. सोबतच पुढारी न्यूज चॅनलनं दिलेल्या माहितीनुसार बदलापुरातील संबंधित ती शाळा अनधिकृत असल्याचं देखील आता बोललं जात आहे. म्हणजे यापूर्वीही बदलापूरमध्ये अशाच एका घटनेनं संपूर्ण देश हादरलेला होता. बदलापूरमधील एका नामांकित शाळेत अत्याचाराची घटना घडली होती. त्यावेळी देखील 4 आणि 6 वर्षांच्या चिमुकल्या मुलींवर अत्याचार झाला होता. या दोन्ही चिमुकल्या मुली लघुशंकेसाठी जात असताना शाळेतल्या एका सफाई कर्मचाऱ्यानं त्या दोघींवर अत्याचार केला होता. त्यानंतर अचानक जाग आलेल्या राज्य सरकारनं विद्यार्थिनींची सुरक्षा विचारात घेत शाळांमध्ये तातडीनं सखी सावित्री समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र आता पुन्हा एकदा असाच संतापजनक प्रकार घडल्यानं शाळा प्रशासनानं मागच्या घटनेपासून कोणताही धडा घेतलेला दिसत नसल्याची टीका आता होत आहे. या प्रकरणावर बोलताना गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी सांगितलं की मानसिक विकृतीतून घडलेली ही अतिशय निंदनीय घटना आहे. शाळकरी मुलीवर स्कूल बसमध्ये वाहन चालकाने चुकीचा प्रकार केल्याचं निदर्शनास आलं असून संबंधित व्यक्तीला पोलिसांनी अटक केली आहे. शाळा प्रशासनाला याआधीच शालेय शिक्षण विभागामार्फत आवश्यक त्या मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. दरम्यान ही घटना समजताच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाच्या महिला कार्यकर्त्यांनी बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात धाव घेतली आहे. यावेळी राष्ट्रवादीच्या नेत्या संगीता चेंदवणकर यांनी स्कूल बसवर दगडफेक केल्याचं देखील बोललं जात आहे. बदलापुरात पुन्हा एकदा चिमुकल्यावर अत्याचाराची घटना घडल्यानं परिसरात संतापाची लाट उसळली आहे. काल मध्यरात्रीपर्यंत या प्रकरणाच्या तपासासाठी फॉरेन्सिक टीम घटनास्थळी दाखल झाली होती. टीमने स्कूल बसची तपासणी करत काही महत्त्वाचे पुरावे गोळा केले आहेत. सोबतच या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यासाठी SIT समिती देखील स्थापन करण्याबाबत आता प्रयत्न सुरू आहेत. मंडळी, बदलापूरमधली ही घटना केवळ एका कुटुंबावर झालेला अन्याय नाही, तर संपूर्ण व्यवस्थेवरचा एक गंभीर प्रश्नचिन्ह आहे. शाळा, स्कूल बस आणि प्रशासन जिथं चिमुकल्यांची सुरक्षा सर्वात महत्त्वाची असायला हवी, तिथंच इतका मोठा हलगर्जीपणा कसा काय होतो, हा प्रश्न आता खऱ्या अर्थानं निर्माण झाला आहे. आरोपीला अटक झाली, बसवर कारवाई झाली, पण अशा घटना घडल्यानंतरची कारवाई फक्त पुरेशी आहे का? तर त्या घडूच नयेत यासाठी खरं तर ठोस उपाययोजना करणं गरजेचं आहे. पालकांचा विश्वास तुटतोय, चिमुकल्यांचं बालपण उद्ध्वस्त होत आहे आणि तरीही नियम केवळ कागदावरच राहत आहेत, हे अत्यंत दुर्दैवी आहे. आता तरी प्रशासन, शाळा व्यवस्थापन आणि यंत्रणांनी जबाबदारी स्वीकारून कठोर पावलं उचलावीत अशीच अपेक्षा आहे. मंडळी, बदलापूरमध्ये घडलेल्या या संतापजनक घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.